स्वामी समर्थ.
Hi guys, Shri Swami Samarth. तर आजचा आपला टॉपिक आहे, आमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी आम्हाला 100K पर्यंत वाट का बघावी लागली. आम्हाला आधी हे प्ले बटन आलं आणि प्ले बटन आल्यानंतर 8 दिवसांनी आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. तर आमच्या काही चुका होत्या, त्याच्यामुळे आमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी टाईम खूप लागला.
थांबलो.
ते ऐका, आमच्या काय काय चुका होत्या त्या. To be continue. Welcome back मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. तर आमचा टॉपिक होता की चॅनल मॉनिटाईज आमचं कसं झालं. तर आम्हाला अपेक्षा होती फक्त या प्ले बटनाची, एक मोठा अचिव्हमेंट आम्हाला पाहिजे होता, म्हणून आम्ही मॉनिटाईजच्या पाठी नाही गेलो.
नाही गेलो.
आम्हाला प्ले बटन पाहिजे होतं, आम्हाला 100K बनवायचे होते आम्हाला सबस्क्रायबर्स. आणि तुमच्या सहकार्याने आशीर्वादाने आम्हाला ते आधी आम्हाला प्ले बटन आलंय, नंतर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं झालं.
आशीर्वाद हा झालं.
हां, तर लोकांचं आधी मॉनिटाईज होतंय, त्यानंतर त्यांना प्ले बटन येतंय, पण आम्ही उलट केलं काय तर आम्ही आधी प्ले बटन घेतलं, नंतर आम्ही चॅनल मॉनिटाईज केलं.
हा, आणि नंतर प्ले बटन येतं. उलट झालं आमच्या बरोबर. आधी आम्हाला प्ले बटन आलं आणि नंतर चॅनेल monetise झालं.
आणि आम्ही मजा म्हणून त्या व्हिडिओ टाकत गेलो होतो.
हा,
आमच्या मनीत आणि काहीच नव्हतं की आम्हाला तर कधी आमच्या चॅनल मॉनिटाईज होईल, आम्हाला प्ले बटन येईल. पण युट्यूब
आणि मेन म्हणजे आम्हाला माहितीच नव्हतं खरं म्हटलं.
एक आम्ही मजा म्हणून, आमची आठवण म्हणून आम्ही व्हिडिओ टाकत गेलो.
हा, टाकत गेलो.
आणि आम्ही स्वतःच्या आवाजाची व्हिडिओ नाही काढले तेव्हा ती आमची मोठी चुकी झाली.
नाही
आणि आमचे मिक्स कंटेंट आहे, आम्ही कोणते पण व्हिडिओ टाकत गेलो त्या टायमाला आम्हाला आयडिया नव्हती व्हिडिओ कोणते टाकायचे ते.
टाकत गेलो.
मग आम्ही देवाचे किंवा भाजीचे, जेवणाचे, फिरायला जाण्याचे, कुत्र्यांचे आणि गाई गुरांचे मी टाकत गेलो. तर आमचा पहिला व्हिडिओ केला 200K, कोणता छोटी छोटी गाई आहे. आणि त्याच्यात आमचा 1K video झाले आम्हाला कमीत कमी 2 महिने लागले. फक्त 1K views होण्यासाठी आम्हाला कमीत कमी 1-2 महिने लागले ना.
2 महिने लागले.
हां, तेव्हा आम्ही कॅम्पवर जाऊन बसायचो की बघायचो 1K कधी होतोय. पण तो नशिबाने माझ्या आईचं 1K video गेला पाहिजे. आज आमच्या आई आमच्यात नाही आहे, तर माझ्या आईचा पहिला व्हिडिओ 1K गेला, माझ्या आईचा आणि माझ्या मुलगीचा World Of Janu And Papa की जानू. पण मेट्स फॉर किड्सच्या याने आम्ही तिची व्हिडिओ जास्त टाकत नाही चॅनलवरती आपल्या. त्यानंतर आम्ही दोघांचे व्हिडिओ टाकत गेलो. जेव्हा आमचे दोघांचे व्हिडिओ असतात तेव्हा आमचे व्हिडिओ जातो. जेव्हा एकटा त्याचं आमचं जेव्हा भांडण होतं, एका व्हिडिओ गायब होतो त्या व्हिडिओमधून, तेव्हा आमचे व्हिडिओ जात नाहीत, लोक आम्हाला असे ठेंगा दाखवतात. हां, तर बघा, बायको कधी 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 माझी भांडण करते, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ कधी कधी डाऊन होतात. तर मी जेव्हा एकटा येईन तेव्हा माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा. तर बघा, तर चुकी काय होते आपली की आपण चॅनलवरती लक्ष देत नाही.
तर व्हिडिओ नीट टाकायचे असतात एडिट करून, त्यामध्ये काही टाकलेच नाही आयुष्यामध्ये. तर आम्हाला व्हिडिओ ते एडिट करायचे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आमच्या आवडाचे व्हिडिओ आम्ही टाकतोय आता अधूनमधून, तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा. आणि बघा, एक मोठा अचिव्हमेंट आहे
आमच्यासाठी.
तर एक किती काय म्हणतोय आपण, पैशापेक्षा मोल जास्त आहे.
प्लेन. हो.
आणि हा माझा बटन माझ्या मी आईला समर्पित करतोय. आता एक वर्ष होऊन गेलं बटन येऊन, त्या माझी आई पाहिजे होती हे बटन करण्यासाठी, पण ती सध्या आमच्यात नाही आहे. तर बघा, व्हिडिओ टाकताना एकच कंटेंट ठेवा, कोणता पण मिक्स व्हिडिओ टाकू नका. आणि 1000 सबस्क्राईबर झाल्यावरती चॅनल मॉनिटाईज होतं, पण 4000 तास वॉच टाईम लागतो किंवा 10 M video लागतात, व्ह्यूज लागतात 90 दिवसामध्ये. तर आम्ही चुका केल्या तर तुम्ही चुका करू नका आयुष्यामध्ये. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. याचा आपण मोठा व्हिडिओ बनवून टाकू. फक्त आम्ही तुम्हाला ही माहिती दिली की आमचा चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी आम्हाला कमीत कमी 3-3.5 वर्ष लागले. आणि पहिला पेमेंट येण्यासाठी आम्हाला लागले जवळजवळ 4 वर्ष लागले, आणि ते पण 100K झाल्यावरती आम्हाला पहिले पेमेंट आलं आहे. पण मोठा अचिव्हमेंट हे आहे आपल्या आयुष्यामधलं.
हा आहे.
Please like, share and subscribe World Of Janu And Papa, माझी मराठी फेमस जोडी, आमचं नवीन चॅनल आहे. त्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
Bye bye.
Shri Swami Samarth सगळ्यांना.